हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त आहात ना? मस्तच राहा. स्वामी कृपा तुमच्यावर सदैव राहू ही स्वामीचरणी प्रार्थना करते. आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा व्हिडिओ आपला आहे नागपंचमीची पूजा मी कशी केली ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आपल्याला एक याच्यावर कहाणी आहे. आपण नागपंचमी का साजरी करतो, कशामुळे साजरी करतो आणि केव्हापासून साजरी करतो ती तुम्हाला मी थोडीच मी आज कथा सांगते. अर्जुन अर्जुनाचा नातू आणि परीक्षित यांचा मुलगा जन्मेजय यांनी यांना कळालं की त्यांच्या वडिलांचा मृत्यू ही दक्षक नाग यांनी चावल्याने झाला आहे. त्याच्यामुळे त्यांना खूप राग येतो. राग आल्याने त्यांनी सर्पदाह म्हणून एक हवन करतात. त्यांनी त्यांच्या हव हवनामध्ये एक एक नागाचे आपले नाव घेऊ घेऊ ते नाग एक एक करून त्या हवनामध्ये येऊन पडत असतात, ते नष्ट होत असतात. तेव्हा दक्षक नागाला पण बोलवलं जातं. जेव्हा त्यांचं नाव घेऊन हवनामध्ये आहुती दिली जाते तेव्हा दक्षक राग आपल्या भीतीमुळे त्यांनी आपल्या इंद्रदेवताच्या इंद्रदेवताच्या आपल्या सिंहासनाच्या मागे जाऊन ते लपून बसतात. तेव्हा दक्षक नावाच्या नावाच्या दक्षक नागा नागाला आपले बोलवले जाते. तेव्हा दक्षक नाग गेले नाही तेव्हा त्यांना महर्षी आस्तिक ऋषी यांनी त्यांना वाचवण्यासाठी, आपल्या नागदेवतांना वाचवण्यासाठी ते हवन येऊन थांबवतात. तेव्हा मग त्यांना आपल्या त्या अग्नीची खूप त्रास झालेला असतो दक्षक नागाला. त्या आपल्या हवनामुळे त्या अग्नीचा त्यांना त्रास झाल्यामुळे, त्यांना गरमीचा त्रास झाल्यामुळे त्यांना खूप त्रास होत असतो त्यांच्या शरीराला. तेव्हा त्यांच्या अंगावर त्यांनी आपले आपले महर्षी त्यांनी त्यांच्या अंगावर दुधाचा अभिषेक करून त्यांचा त्रास थांबवला जातो. तेव्हापासून ही आपली नागपंचमी साजरी केली जाते असं म्हणलं जातं. मी ही कथा ऐकली होती म्हणून म्हणलं चला तुमच्यासोबत पण ही कथा शेअर करावी. आणि आपल्या महादेवाच्या गळ्यात पण वासुदेव हे नाग विराजमान असतात आणि आपले विष्णू भगवान पण आपल्या नागदेवतेवर आपल्या विराजमान असतात त्यांच्यावर. आणि आपल्या श्रीकृष्णाला पण जन्माच्या वेळेस आपले नागदेवताच त्यांना नदी पार करण्यासाठी मदत केली होती. अशा प्रकारे आपल्या देवदेवतांना नागदेवता खूप मदत केली, त्याच्यामुळे त्यांचे आभार मानण्यासाठी आपण ही नागपंचमी साजरी करत असतो. कारण हे नागदेवताची पूजा केल्याने आपले महादेव पण खूप प्रसन्न होतात, कारण त्यांच्या पण गळ्यामध्ये नागदेवता असतात. अशा प्रकारे ही नागपंचमी साजरी केली जाते. चला मी पूजा कशी केली ते मी तुम्हाला सांगते. तर आज मी अशा आमच्याकडे हे असे धागे असे हळदीमध्ये लेपनामध्ये असं बुडवून असे धागे दोन तयार केले जातात. त्या धाग्यांना आपल्याला नागदेवतांना असं बांधायचं असतं आपलं रक्षण करण्यासाठी. त्यांना आम्ही असे एक धागे आमच्याकडे बांधतात. आणि मी नाग जे नाग काढले त्या पेजवर मी, कारण मी रेंटच्या घरात राहत होते त्याच्यामुळे मला जागा नव्हती. कारण आमच्या गावी आमच्या भिंतीवरही असे मस्त रंगवतात आपलं गेरू आणि चुना यांच्याने असे रंगवून इकडं पाच तिकडं पाच असे दहा नागं काढले जातात. इकडल्या पाच नागाला एक धागा बांधला जातो, इकडल्या पाच नागाला एक धागा बांधला जातो. तशा प्रकारे मी इथं पाच नाग काढून दोन धागे बांधले ते आहेत. आणि त्यांना डोळे असे आमच्याकडे डोळे भेटतात, ते चांदीचे असतात कसे असतात माहीत नाही, पण आम्ही क विकत आणत असतो, बाहेर भेटतात हे डोळे. ते डोळे आम्ही असे की नागांना मी आज लावते, असे छान पूजा करून घेते. जशी आमच्या गावी करतात तशीच मी साधी सिंपल पूजा करत आहे आज.
आणि हे पाच नागा नागाची छान अशी पूजा करून घेऊया. नागदेवतांसाठी मी असं छान असं नैवेद्य ठेवलं होतं, जे आपण मुरमुरे बनवतात ना आपण ज्वारीपासून, ते मुरमुरे आणि दूध ठेवलं होतं, कच्चं दूध नागदेवतांसाठी. आणि आपल्या जे भावाने जी पीस पाठवली होती ती पीस आपल्याला ओटीत घेऊनच आपल्याला पूजा करायची असते, म्हणून मी ती ओटीत घेऊनच पूजा करत होते. आपल्या नागदेवताला असं आमच्याकडे बेलपान पण असं त्याच्यामध्ये बांधतात, म्हणून त्या दोऱ्यामध्ये मी असं बेलपान बांधून घेतलं आणि ते पा ते बसत नव्हतं, त्याच्यामुळे आपण थोडं थोडं भात लावून ते इकडे तिकडं आपल्याला बसवायचं असतं. मी असं छान असं नैवेद्य दाखवला, बेलपान वाहून घेतले, फुलं वाहून घेतले, दिवा साईडला चालूच होता. आणि मग असं मग आपल्याला महारुद्राचं आपलं महारुद्र आपल्याला अभिषेक आपला झाला होता सकाळचा, त्याच्यामुळे साईडला ती पूजा होती. आणि आपली ही पूजा नागदेवताची अशी केली मी. आणि नागदेवताला आम्ही दूध घालत असताना देत असताना आम्ही असा म्हणून बोलतो की हे नागदेवता तुमच्या तोंडात तूप, दूध, साखर आणि आमच्या तोंडात मिरचू भाकर, असं आमच्याकडे बोललं जातं. आमची आई आम्हाला लहानपणी शिकवत होती. तशाच प्रकारे माझ्या मुलीनं पण बोलले आणि मुलीनं माझ्या असं नागदेवतांना दूध दिलं. माझी मुलगी नागदेवतांना दूध देत असताना पहा कशी बोलते ती. आणि ती म्हणत होती, मम्मी माझ्या तोंडात मिरचू भाकर का बरं, मला पोळी भाजी पाहिजे, अशी बोलत होती ती. खूप कॉमेडी आहे. आणि पूजा करत असताना ती अशी एक एक नैवेद्य तिथला उचलत होती आणि मम्मी मी आधी खाते म्हणत होती, कारण लहान आहे सध्या, समजत नाही तिला, हळूहळू समजेल तिला.
तुझ्या तोंडात दूध साखर, माझ्या तोंडात मिरची भाकर.
असं मी तिला बोलायला लावले होते. ती छान बोलली, पूजा वगैरे केली. कारण आमची आई पण आम्ही लहान असताना आम्हाला सोबत घेऊनच ती पूजा ते करायची. आम्हाला सांगायची की तुम्हीच अगोदर नागदेवताला दूध प्यायला द्या, मग मी देते, असं म्हणून आमची आई पूजा करून घेत होती. त्याचप्रकारे मी तिच्याच पावलावर पाऊल टाकून मी आमच्या नागदेवताची पूजा पण मी आज विधिवत अशी करून घेतली. माझ्या मुलीकडून मी पूजा मांडणी केली आणि मुलीला माझ्या दूध पाजायला सांगितलं नागदेवतांना आणि सांगितलं की आमचं रक्षण करा नागदेवता. आणि आजकाल पावसामुळे सगळं वारुळामध्ये खूप पाणी शिरतं, त्याच्यामुळे नागदेवता आपले बाहेर पडतात, त्याच्यापासून आपलं रक्षण व्हावं, कारण ते त्यांच्या रक्षणासाठी बाहेर पडतात आणि आपल्याला पण त्यांच्यापासून आपलं पण रक्षण व्हावं म्हणून आज आपल्या नागदेवताला प्रार्थना केली जाते. अशी मी आपल्या नागदेवतांना प्रार्थना केली. आणि माझा व्हिडिओ आजचा तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. आणि आपल्या सकाळचा दिवा आपला शांत झाला होता, कारण तीन चार घंटे हा दिवा चालूच होता सकाळपासून, पारायण वगैरे केले, सगळं झालं होतं तेव्हापर्यंत दिवा चालूच होता. आता म्हणलं जाऊ दे, देवघरात पण एक दिवा आहे आणि साईडला पण एक दिवा आहे, त्याच्यामुळे मी हा दिवा काही नाही लावला आता, म्हणून मी इथंच माझा आता व्हिडिओचा पण शेवट घेते. आणि तुम्हाला माझी साधी सिंपल पूजा कशी वाटली मला नक्कीच सांगा. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ.